आणि शांत बसा बघा. ए, दरवाजा पुढं करून शांत.
जेवायचे की तयार पुन्हा.
नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत पीक विम्यासारखा प्रश्न बरेच दिवस झाला चाललेला आहे. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नाही. शेतकरी विचारात पडलेला आहे की रक्कम कधी येणार, परंतु शेतकऱ्याला रक्कम मिळालेली नाही. नमोचा हप्ता असेल, आता किती दिवस झालं अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला नाही. नमोचा हप्ता, पीक विमा लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर येणार आहे. मित्रांनो, बारा तारखेपर्यंत बारा ऑगस्टला शेतकऱ्याच्या खात्यावर हा पीक विमा येणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पीक विमा कधी मिळणार. त्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं समाधान करण्यासाठी आपण हे लाईव्ह घेतलेलं आहे. तुम्ही कुठून बोलताय आणि तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे नाही होणार आहे, सगळ्या प्रश्नाची उत्तरे मी या लाईव्हमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. कृपया आपला काही प्रश्न असेल तर आपण त्याच्यामध्ये विचारायला पाहिजे, कारण विचारल्याशिवाय आपल्याला लाईव्हमध्ये सांगता येणार नाही. बऱ्याच ठिकाणी दीडशे कोटी शंभर कोटीपर्यंत निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. पीक विमापासून बरेच शेतकरी वंचित आहेत, त्या शेतकऱ्यापर्यंत पीक विमा आलेला नाही. पीक विम्यासारखा प्रश्न बरेच दिवस झाला प्रलंबित होता. पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर येईल असं कंपनीने सांगितलं. पीक विमा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर येत नाही. मित्रांनो, शेतकरी बरेच दिवस झाला वाट पाहत आहे की पीक विमा कधी येणार, पीक विमा कधी येणार. लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर हा पीक विमा बारा ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दरम्यान खात्यावर वर्ग होणार आहे. आता नमोचा हप्ता कधी येईल, नमोचा हप्ता कधी येईल असे शेतकरी बरेच दिवस झाले म्हणत आहेत, परंतु नमोचा हप्ता हप्त्यात देखील शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला नाही.
मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, परंतु फक्त ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के शेतकरी आहेत. जिल्हावाईज जर विचार केला फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्यांना हा पीक विमा सध्या तरी मिळणार आहे. येल्ड बेसचा जो पीक विमा आहे तो प्रलंबित आहे, लवकरच तो देखील शेतकऱ्यांना मिळेल, कारण येल्ड बेस हा रक्कम तयार झालेली नाही, त्याच्यामुळे थोडा उशीर लागतोय आणि ती देखील पीक विमा शेतकऱ्यापर्यंत लवकरात लवकर येईल. कारण पीक विम्यासारखा प्रश्न बरेच दिवस झालं शेतकरी बघत आहेत, वाट बघत आहेत, पीक विमा कधी मिळेल, पीक विमा कधी मिळेल, परंतु शेतकऱ्याला अद्याप देखील पीक विमा मिळालेला नाही. शेतकरी विचारत आहे, पीक विमा लवकरच शेतकऱ्याला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे. तुमच्या कामाची माहिती घेऊन आपण वेळोवेळी चॅनलवर येत असतो. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, पीक विमा हा बारा तारखेपासून शेतकऱ्याच्या खात्यावर येणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय काय सगळ्या गोष्टी आपण विचार करणार आहोत. पीक विमा हा येणारच आहे, परंतु त्याला थोडा प्रलंब उशीर होतोय. लोकांना खात्यावर रक्कम दिसत आहे, कुणाला पंचावन्न हजार रुपये दिसते, कुणाला साठ हजार रुपये दिसते, पण ते शेतकऱ्यापर्यंत आलेली नाही आहे. लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावरती रक्कम वर्ग होणार आहे. बारा तारखेपासून त्या रकमेला सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये नांदेड, परभणी, धाराशिव आहे, यवतमाळ, जालना आहे, बरेच विदर्भात. मग बरेच शेतकऱ्यांना ते रक्कम दिसायला पण सुरुवात झाली, पण काही शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यावर अद्याप देखील एक रुपया पण आलेला नाही. हे शेतकरी विचार करत आहेत की ही रक्कम नेमकी खात्यावर येणार आहे का? मग पोस्ट हार्वेस्टचा जो पीक विमा आहे त्या दरम्यान पोस्ट हार्वेस्टचा रक्कम त्यांना दाखवत आहे आणि पोस्ट हार्वेस्टची रक्कम त्यांच्या खात्यावर येणार आहे. मग येल्ड बेस, ॲक्सेस रेनफॉल, इतर अदर स जे काही लोकांनी सर्वे केलेले आहेत त्यांच्याकडे सर्वेअर येऊन गेलेले आहेत आणि सर्वेअरने जसा फॉर्म फिलअप केला आहे त्याप्रमाणे त्यांना रक्कम मिळणार आहे. येल्ड बेसची रक्कम जी आहे ती शेतकऱ्याच्या खात्यावर लवकरच अजून त्याचं म्हणजे रक्कम पूर्ण तयार झालेली नाही.
ती पण एल्ड बेसची रक्कम लवकर तयार होईल असं प्रशासन कृषी विभागानं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे एल्ड बेसची रक्कम लवकर तयार होईल आणि ती शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल. मित्रांनो, हा मोठा प्रश्न आहे, बरेच दिवस झाला हा प्रलंबित राहिलेला प्रश्न आहे. कारण पीक विमा पीक विमा म्हणतात, परंतु पीक विमा काही अजून शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला नाही. दोनदा जर आपण टॅप केला तर लाईक होते सर. पीक विमा हा बऱ्याच दिवसापासून राहिलेला प्रलंबित प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे त्या ठिकाणी आता जालना, परभणी, धाराशिव आणि जास्तीत जास्त नांदेड आणि परभणीचं तर इतकं नुकसान झालं होतं मित्रांनो, त्या ठिकाणी आपण बघितलं असेल संतोष बांगर त्यांनी बोटीमधून एखाद्याच्या शेतामध्ये प्रवास बोटीनं करावा लागला होता. इतकं पाणी त्या रानामध्ये साचलेलं होतं, त्या ठिकाणचा प्रवास एवढा झालेला होता. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे चॅनल शेतकऱ्यासाठी चालू केलेलं आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी आता पीक विमा तुम्हाला मिळणार आहे ते पीक विम्याची रक्कम लोकांना काही दिसत आहे, काही लोकांचं तुमचं जर आता तुम्ही नवीन असाल, तुम्ही बघितली नसेल रक्कम, तर मी रक्कम कशी बघायची ते बी सांगतो. तुम्ही उद्याच्याला सकाळी ज्यावेळेस <clears throat> आता स थोड्या वेळानं गुगलला जरी टाकलं, त्या ठिकाणी फार्मर कॉर्नरला जायचं आणि फार्मर कॉर्नरला टाकून पीक विम्याबद्दल माहिती, पीक विम्याची तुम्ही फार्मर कॉर्नरला गेल्यानंतर पीक विमा माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. मग पीक विमा माहिती जर घ्यायची असेल तर फार्मर कॉर्नरला तुमचं आधार कार्ड नंबर सोबत पाहिजे आणि मोबाईल नंबर लिंक असलेला, या दोन गोष्टी जर सोबत असतील तर तुम्हाला पूर्ण पीक विम्याबद्दल माहिती मिळते. मग पीक विम्याची माहिती तुमच्यानंतर तुम्हाला दाखवलं जातं की तुमच्या खात्यावर रक्कम किती येणार आहे, अगर किती रक्कम जमा होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी माहिती सांगितली जाते. त्याच्यामुळं प्रत्येकानं हा लाईव्हला आपण आल्यानंतर लाईक करायला पाहिजे, सबस्क्राईब करायला पाहिजे, कारण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांना माहिती मिळाली पाहिजे. पीक विम्यापासून आज बरेच लोक वंचित राहतात. दरवर्षी पीक विमा भरतात, पीक विमा भरल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना वाटतं की आता मला पीक विमा मिळ मिळणार आहे, मी पावती भरली आहे, आता केंद्रावर जाऊन. मग नंतर ते काय करतात की काही लोक क्लेम करत नाहीत, न क्लेम केल्यामुळं त्या शेतकऱ्यापर्यंत ती रक्कम पोहोचत नाही. मग रक्कम न पोहोचल्यामुळं लोक विचारतात की ह्या शेजाऱ्याला आला, मला कसा नाही आला. मग काही लोक काय होतंय, ज्यावेळेस क्लेम करायला असतो त्यावेळेस क्लेम करून घेतात, ती रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर येणार, त्या ठिकाणी रक्कम सुरुवात झाली.
आपल्याला कमेंटद्वारे तुमचं काही म्हणणं असेल तर मांडा. ते म्हणजे कमेंट केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की कुणाला काय समस्या आहे, कुणाला काय अडचण आहे. कमेंट केल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघता आहोत, तुमचा रक्कम तुम्हाला किती दिसते, अगर तुम्हाला पीक विमा आलेलाच नाही ते मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला नक्की हा पीक विमा मिळणार आहे की नाही. बारा ऑगस्टला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, परंतु ते पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामध्ये तुमचा नंबर आहे नाही तुम्ही मला त्या ठिकाणी पीक विम्याची कमेंट करा. इथं खाली लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही कमेंट केली का तुमच्या लक्षात येतं की मला नेमकं तुम्हाला पीक विमा मिळणार आहे की नाही. मित्रांनो, पीक विमा जर मिळवायचा असेल तर दरवर्षी क्लेम करावा लागतो. क्लेम केल्याशिवाय कोणाला पीक विमा मिळालेला नाही. पोस्ट हार्वेस्टचा ज्या लोकांनी पीक विम्याचा क्लेम केलेला होता त्या लोकांपर्यंत हा पीक विमा गेलेला आहे. आपल्याला तीन लोक पाहतायत, लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असतील तर, कारण आपल्या चॅनलवर आल्यानंतर किमान लाईक करा. म्हणजे आपलं कसं लाईक झाल्यानंतर आता दहा आपली अपेक्षा किमान शंभर लाईक व्हायला पाहिजेत. शंभर लाईक झाल्यानंतर आपल्या चॅनलवर थोडं हे होतं. कृपया आपण नवीन असाल तर लाईक करून घ्या. मित्रांनो, हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर बरेच शेतकरी असे आहेत की दरवर्षी त्यांचा ऊस जरी असेल तरी ते पीक विमा भरून घेतात आणि क्लेम करायला विसरत नाहीत. नदीकाठचा जरी शेतकरी असेल तरी तो पीक विमा भरतो पण तो क्लेम करत नाही. अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यात.